स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज रमजान ईद निमित्त ईदगाह मैदान इथं सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळी 9:15च्या सुमाराला ईदगाह मैदान इथं हजारो मुस्लिम बांधवांना मौलाना यांनी नमाज पठण करवून प्रार्थना केली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Sameer Singh Salve यांनी सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. ईदगाह मैदान इथं हजारो बांधवांनी सकाळच्या सुमाराला येऊन नमाज अदा केली, तसंच एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर हिंदू बांधवांनी सुद्धा मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनीही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तसंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जिल्ह्यामध्ये 380 ठिकाणी नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधव आले होते. यात सुमारे 1400 पोलीस कर्मचारी, 600 होमगार्ड तसंच 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 10 DYSP तसंच 35 पोलीस निरीक्षक असा जिल्ह्यामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहरामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.